नमस्कार गाय, जय श्रीराम. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गायज, आज आपण चाललेलो आहे कल्याणला. कल्याणला कोण गावात चाललेलो आहे. सुक्या मावऱ्याचा जो फिश मार्केट आहे तो आपण कव्हरअप करणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. मागच्या वर्षी पण आम्ही गेलो होतो कोणच्या सुक्या मावऱ्याच्या मार्केटमध्ये ब्लॉग अपलोड केला होता. तर आता बघूया यावर्षी काय भाव आहे सुक्या मावऱ्याचा आणि कोणता कोणता मावरा भेटतो आपल्याला, बघूया आपण ब्लॉगमध्ये. कारण कसं आता जो गरमी चालू झाली आहे, उन्हाळ्यामध्ये कसं आपण मसाला, सुका मावरा, तांदूळ, कांदे वगैरे भरून ठेवतो, म्हणजे पावसाळ्यामध्ये आणि पूर्ण वर्षभर वापरण्यासाठी. तर त्यासाठीच आता आम्ही पण चाललो आहे सुका मावरा आणण्यासाठी आणि बघूया या वर्षी काय भाव आहे. मागच्या वर्षी पण ब्लॉग टाकला होता, तो पण बघा तुम्ही, या वर्षीचा पण ब्लॉग बघा. आता निघालो आहे, जातो, राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये. चला आपण जाऊन फटाफट आपण जो काही भाव आहे सुक्या मावऱ्याचा, कोणचा जो मार्केट आहे, फक्त मंगळवारी भरतो हे पण लक्षात ठेवा. तर आज आहे मंगळवार आणि मग आता आम्ही चाललो आहे मम्मीला घेऊन, जाऊन बघूया काय भाव आहे आणि कसा आहे मावरा. तर कंटिन्यू राहा, जाऊया निघू. चला तुम्हाला तिथे पोहोचून मी कंटिन्यू करतो ब्लॉग. चला इकडे बघ.
काय बघ.
आई आता पोचलोय कोणचा जो मावऱ्याचा मार्केट आहे तिथे. आणि तुम्हाला जसा बोललो सुका मावऱ्याचा मार्केट बरोबर बाकीच्या पण गोष्टी भेटतात. खोबरा असतो, ओला मावरा असतो, म्हणजे ओला मावरा जास्त प्रमाणात नाही पण असतात थोडेफार. त्यानंतर लेडीजचा काही वस्तू वगैरे आहेत, कपडे वगैरे, खोबरा, अजून बाकी पण लसूण, कांदे वगैरे पण असतात. तर आपण सगळ्यांचा भाव काढूया. पण गरमी एवढी आहे तर पहिलं येऊन पहिले ज्यूस पितो का, मम्मी पण आहे समोर, थंड थंड ज्यूस पिऊ, मग जाऊ आपण पुढे. इथे मैदान आहे, तिथे मार्केट भरतो, तर जाऊ. चला आता. बघा कांदे आहे इथे. तर बघा कांदे 50 रुपये किलोच्या भावाने आहेत, महाग आहेत थोडे सफेद कांदे. आणि टोपल्या वगैरे पण आहेत, बॅगा वगैरे हे बघा अशा. आणि आता समोर पुढे मावऱ्याचा मार्केट आहे, सुक्या मावऱ्याचा. बघा 50 रुपये किलोच्या भावाने कांदे ते. तर इकडे मैदान आहे, त्या मैदानात भरतो मावऱ्याचा मार्केट इथे आतमध्ये. तर चला हे बघा वल्ला मावरा पण आहे, मसाले वगैरे आहेत. खोबऱ्याचा भाव काढू आपण, थांबा. खोबरा कसा? 200 रुपये किलो खोबरा आणि 100 रुपयाला 1.5 किलो लसूण. बघा पापड्या, खारवल्या सगळा भेटेल.
100 रुपये 1.5 किलो लसूण आहे, 200 रुपये किलो खोबरा आहे. वाल तुरीच्या सगळ्यात बघा, वाल आहे, तूर आहे. बिरडा 120 रुपये किलो. आणि बघा इथं मिरची पण आहे, मसाला वगैरे पण आहे. पण आता आपण भाव काढूया सुक्या मावऱ्याचा. चला, हा जवला बघा 300 रुपये किलो, 350 रुपये भाव बोलतात, 300नी देतात. थोडा महाग आहे यावर्षी. तर बघू आपण अजून आतमध्ये मार्केटमध्ये भाव काढूया. खाडीचा जवला येऊ, खाडीचा. वाकट्या बघा, वाकट्या. अजून पापलेट आहे सुकवलेली, भरपूर काय काय आहे अजून. कुपा आहे. बघू चला आता पुढं आपण अजून बोंबील इंबील सगळा बघू आपण. सुकट, बोंबील, जवला. हे बोंबील बघा,
हा जवला बाई 350.
खाडीचा जवला 350 रुपये किलो. देतील कमी करून, भाव करायचा आपण.
काय 300 किलो.
तर इथं बोंबील आहेत 900 रुपये किलो आहेत हे मोठेवाले, बारकेवाले 500 रुपये किलोच्या भावाने देत आहेत. यावेळी महाग आहे थोडासा, तरी आपण सुकटचा भाव 400 रुपये किलो चालू आहे, बोंबील 500 रुपये किलोपासून स्टार्टिंग आहेत. तर आता बघू आपण अजून भाव काढूया पुढे. मोबाईल असा तापतोय ना गाईज, ऊनच जाम पडलाय बेकारवाला एकदम. बघा सुकट, ते बोंबील आहेत 500 रुपये किलोच्या हिशोबाने आहेत. आणि सुकट 500 रुपये, सगळीकडे तोच भाव आहे, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये. बघू आता काय घ्यायचं आपल्याला. आणि बघा हा असा मार्केट भरतो पूर्ण कोनगावला, दर मंगळवारी असतो मार्केट हा, प्रत्येक मंगळवारी भरतो. आणि जसा जसा आता उन्हाळा येईल, म्हणजे मे महिना येईल, तसा तसा भाव अजून वाढत जाणार.
अजून एक मार्केट खारबावला पण भरतो. जर तुम्ही या व्हिडिओला जास्त म्हणजे लाईक वगैरे केले, शेअर केला तर आपण खारबावचा पण कव्हरअप करूया याच्यामध्ये. तुम्ही बोला खारबावचा जो आहे तो कव्हरअप करायचा आहे का नाही. कशी आहे सुकट?
400.
400 रुपये किलो सुकट. तर घ्या आता.
थांब ना जरा बरं फिरून.
जराशी वल्ली आहे ती, वल्ली आहे जराशी.
वरली वाटते.
वजन वाढवण्यासाठी थोडासा पाणी मारतात त्याच्यावर गाईच, तर नीट बघून घ्यायचा. आणि बघा बोंबील सुकट जवला घ्यायचा अजून आपल्याला. तर मार्केटमध्ये आम्ही भाव काढत चाललोय. वाकट्या बिकट्या पण घ्यायच्यात आपल्याला. वाकट्या
वाकट्या कशा मावशी? मावशी वाकट्या कशा?
800 रुपये किलो वाकट्या. जवला कसा?
जवळा 200.
200 रुपये. पण मिक्स आहे थोडा तो.
एकदमच हे आहे कसला चांगला आहे. गावठी जवला चांगला एकदम. काही नाही. जला जला.
इथं बघा कालीवाव आहे. कालीवाव 600 रुपये किलो आहे. 1 किलो घेतला 500च्या हिशोबाने देतील. सुरमई आहे 800 रुपये किलो ना? 1 किलो घेतला 700 रुपयाच्या हिशोबाने लावतील. कालीवाव आहे. त्याच्यानंतर वाकट्या आहेत 500 का 800 रुपये वाकट्या. आणि ती जी आहे ती 600 रुपयाच्या हिशोबाने आहे वाकटी. आणि जे सोड्या आहेत सुकवलेला कोलब्या बोलतात त्याला, त्याला 400 रुपये किलोच्या हिशोबाने आहे तिथे. बघा असा सुका मावराचा मार्केट आहे कोनगावचा. गाय जेवढी ऊन आहे ना, सांगू काय तुम्हाला, मोबाईल सारखा सारखा तापून बंद व्हायला लागला. तर मम्मी कुठं गायब झाली बघू, कुठं तिला शोधायला लागेल सारखा सारखा. आणि तोच भाव चालू आहे सगळीकडे सध्या. 400 रुपयाच्या हिशोबाने सुकट आहे. जवला काहीतरी 300 रुपये 200 रुपये किलोच्या हिशोबाने आहे. त्याच्यानंतर बोंबील वगैरे 500 रुपये 600 रुपयाच्या हिशोबाने आहेत. आणि बघा हे जे बाकीचे पण आयटम आहेत सगळे, वाव आणि सुरमई आहे. त्यानंतर वाकट्या आहेत 600 रुपये 800 रुपयाच्या हिशोबाने. यावर्षी भरपूर म्हणजे भरपूरच घेतले आता आम्ही सुकट. हे बघा जवला पण घेतले, सुकट पण घेतले, 2-2 किलो घेतले, 400 रुपयाच्या हिशोबाने घेतले. आणि जी आहे ती 200 रुपये किलोच्या हिशोबाने घेतला आहे जवला खाडीचा. आणि वाकट्या पण आहेत इथे, कमीमध्ये भेटल्या थोडा, 600 रुपयाच्या भावाने भेटल्यात वाकट्या, 600 रुपये किलो. तर अर्धा अर्धा किलोचे 2 गट्टे बांधलेत त्यांनी. आता काका आपल्याला देतात बांधून 1-1 किलोचा असा पिशवी. 2 किलो जवला, 2 किलो सुकट घेतले आणि वाकट्या अशा पिशव्या आणल्यात बघा घरून आम्ही, मोठ्याच्या मोठ्या मस्त. या आमच्या जवलानं सुकट त्याच्यामध्ये चालले. आणि तुम्हाला बाकीचा पण भाव दाखवला मी, सुरमई वगैरे. काटा घुसला बघा अंगात, काटा काढ, यो बघ, यो बघ काटा काढ.
मला नाही टाकली काही.
तर आता मोबाईल 10 वेळा तापतोय ना, व्हिडिओज बंद होतोय डायरेक्टली. तर जाम म्हणजे जामच बेकार गरमी आहे गाईज. आणि बघा ना दुपारचे वाजलेत, दिसतंय का, 1:30 वाजलेत, सूर्य एकदम डोक्यावर आहे ना. तुम्हाला जर सुया कोयत्या मोरवी बिरवी पाहिजे मावरा कापासाठी ते पण भेटेल, फावडा पायली बिली, तर त्याचा भाव नाही काढत बसत मी. आपण सुक्या मावराचा भाव काढला. आणि बघा मम्मी आपली घेते वाकट्या. तर जो काय बेसिक आहे जवला वाकट्या सुकट त्याचा तुम्हाला भाव सांगितला मी, वावीचा पण सांगितला, पोपट मासा पण सांगितला, सुरमईचा पण सांगितला, सुका मावरा जो बोलतात त्याला. तर आता फटाफट घेऊ मावरा आणि निघूया.
आपलं बरोबर आहे.
म्हणजे जास्त मोठा ब्लॉग नाही, जस्ट आपण घ्यायसाठी आलेलो, मग बोललो भाव पण काढू आणि छोटासा ब्लॉग पण होईल, कारण डिटेलमध्ये ब्लॉग जो आहे तो मागच्या वर्षी पण बनवलेला, मागच्या वर्षीपेक्षा पण जास्तच भाव आहे. आणि हा असा मार्केट आहे कोनगावचा सुका मावऱ्याचा. बेकार म्हणजे बेकार गरमी पडले काय यावर्षी. तर बघू अजून आपल्याला पुढे काय भेटला कांदे वगैरे कमीमध्ये ते तुम्हाला दाखवतो मी. आणि अजून काय घ्यायचं आहे ते पण बघूया. दांडे वगैरे घ्यायचे आहेत, बोंबील घ्यायचे अजून, तर बोंबीलचा पण तुम्हाला मी भाव दाखवतो काय भावाने आम्ही घेणार आहे ते. आणि मम्मीला चक्कर येते सारखी उन्हामध्ये, म्हणून तिला मी सावलीमध्ये ठेवलेलं आहे. तर सगळं घेतो आता आम्ही. आणि आता ऑलमोस्ट मार्केट लोक म्हणजे कमी व्हायला लागलेत, कारण ऊनच असा पडला आहे बेकार एकदम. तर चला आता हे घेऊन बोंबील घ्यायला जाऊ आपण. मग बोंबील घेताना तुम्हाला दाखवतो मी काय भावाने घेतो आम्ही बोंबील. चला बघा 1300 रुपयामध्ये 2 किलो,
2.5 किलो.
हा 2.5 किलो सुकट घेतले आणि अर्धा किलो वाकट्या घेतल्यात आम्ही. आणि दुसरीकडून ती 400 रुपयाचा ना 500 रुपयाचा का जवला, 500चा जवला घेतला.
500 500चे जाऊ.
आणि जवला किती घेतला आपण?
कुठे 200 आहे, कुठे 300 आहे बाबू.
तर ते 1300 रुपयामध्ये 2.5 किलो सुकट घेतले आणि वाकट्या घेतला. अजून बोंबील घ्यायचे बाकी आहेत. आणि असा मला कंटाळा आला ना इथे आता या उन्हामध्ये, फटाफट बोंबील घेऊया आपण आणि निघूया. असा भिजलोय, पूर्ण भिजलोय काही आतमधून, जाम म्हणजे जाम बेकार ऊन आहे. नशीब टोपी आणले, नंतर डोका धरला असता हातापर्यंत.
तर चला,
त्या कितीचे बाबू? 300 का?
हा वाकट्या 300 रुपये अर्धा किलो. आता बोंबील घेऊ, चल फटाफट आपण जाऊन. अजून आम्ही हे छोटे बोंबील घेतलेत, त्यांना आपण निर्ल्या बोलतो, वाकडे बोंबील असतात.
चांगल्या.
400 रुपये बोलवते, 350 रुपये किलोच्या हिशोबाने घेतल्यात आपण निर्ल्या. आणि जे मोठे बोंबील आहेत ते आपल्याला काहीतरी 600 रुपयाच्या हिशोबाने सांगतात, 500 रुपयाने देत नाहीत. बघू आपण भाव करू थोडासा, 500च्या हिशोबाने दिला तर घेऊ. हे आहेत निर्ल्या, त्याला छोटे बोंबील असतात, ते वाकडे बोंबील बोलतात त्याला आपण. घेतले 350 रुपये किलोच्या हिशोबाने. आणि सगळीकडे एकच भाव आहे,
व्हिडिओ मध्ये दिसतील.
सेम भाव आहे सगळीकडं. आणि म्हणजे बेकार म्हणजे बेकारच ऊन आहे, जाम म्हणजे जाम खतरनाक ऊन आहे गाईज, काय सांगू समजत नाही. अरे काही पिशवी घेतले भरून, एक मम्मीकडे आहे, एक अजून एक फक्त बोंबील घेऊन आपण निघू इथून, बाकीचा काय नको आता. भेटले फायनली बोंबील, एक नंबर चांगले बोंबील आहेत. हे बघ, मस्त बोंबील आहेत. 600 रुपये बोलवते, भाव करून 450 रुपये किलोनी घेतले. आणि आता जसा जसा पुढचा महिना येईल ना, अजूनच जास्त महाग भेटेल बोंबील लिंबील सगळा, म्हणजे सुका मावरा. कारण कसं आता याच सीजनला एवढा महाग आहे, तर आता पुढे जाऊन अजून महाग होईल. तर आता घेतले आमची शॉपिंग सगळीकडे. आता फक्त बोंबील घेऊ 2 किलो ना, निघू आपण घरी जायसाठी. ना एक नंबर A1 क्वालिटीचे बोंबील भेटलेत, 850 रुपयांनी 2 किलो दिलेत आम्हाला. आता होते भरतात आपले, आणि चला निघूया इथून, बाहेर जाऊ डायरेक्ट.
हा मस्त.
हे आपले बोंबील भरतात, 2 किलो घेतले आपण, तर घेऊ आणि फटाफट निघून जाऊ मार्केटमधून बाहेर. बाबा बाबा बेकार म्हणजे बेकार ऊन आहे, हालत खराब झाली आमची उन्हामध्ये.
सुट्टी कॅश आहे तुझ्याकडे?
नाही नाही कॅश नाही आहे. चला आला काहीच घेऊन मावरा, सुका बोंबील, वाकट्या, सुकट, निर्ल्या आणि जवला घेतला आम्ही. आणि उन्हाच्या मुलं फटाफट निघाले आम्ही तिथून. आणि बघा अजून असा मार्केट आहे, दुपारपर्यंत आहे मार्केट पूर्ण. आता वाजलेत 3, हां संध्याकाळपर्यंत असो 5-6 वाजेपर्यंत. तर आता बाहेर बघू आपण काय भाजी बिजी भेटते का आपल्याला, कांदे वगैरे कमीमध्ये भेटतात का, आणि खोबरा वगैरे. काला साबण घ्यायला थांबले मम्मी. पहिले पाण्याची बाटली घेऊ, जाम म्हणजे जाम हालत खराब उन्हामध्ये. बघू आता काय भेटते आपल्याला अजून, खोबरा, लसूण, कांदे. चला मार्केटच्या बाहेर आलो ना, थांबलोय किवी घ्यायला. आणि या मलबेरी कशा?
मालवार 120 दिया दादा.
लोणावळ्याला आम्ही पालखीला जाताना झाडावरून तोडून खातो मयूर आम्ही लोक.
100 रुपये लगाएगा, ले लो.
तर आता ज्यूस बनवायला घेतल्यात किवी. आणि बघा वाल, तुरीच्या वालाच्या सगळ्या अशा डाली बिली आहेत तिथे, असा मावरा. आणि आता आलो आम्ही मार्केटच्या बाहेर आणि तुम्हाला काहीच घरी जाऊन भेटतो. बघ दाखवतो तुम्हाला काय काय घेतलंय. भरपूर ऊन आहे, चला घरी जाऊन तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय घेतलं ते सगळं. आणि भाव सांगतो तुम्हाला, घरी जाऊन भेटू. चला आता डायरेक्ट. तर काय आता आलोय घरी मस्त मावऱ्याच्या मार्केटमध्ये जाऊन आणि जाम ऊन होता, तर पोचलोय घरी. येता येता तुम्हाला दाखवतो आता काय काय आणलंय. बोंबील आणलेत, त्याच्यानंतर हे छोटे बोंबील ज्यांना निरल्या बोलतो ते आणलेत. त्याच्यानंतर सुकट आणले, जवला आणलाय, खाडीचा जो बारका जवला असतो तो. त्यानंतर वाकटे आणलेत. बाकी अजून भरपूर काय काय होता. सुकट म्हणजे सुरमई होती तिथे, वाव वगैरे होती, त्याने ते नाही घेतलं आपण, जे आपल्याला म्हणजे लागतं तेच घेतलं आपण. आणि मध्येच रस्त्यामध्ये आपल्याला भेटलेत खरबुजं आणि कलिंगड, हे किवी वगैरे ते पण आणले ना मम्मीने. बघा वांगे आणलेत, गावठी वांगे. तर आता पोचलोय घरी. भाव तर तुम्हाला सांगितलं आम्ही कसा काय आहे. आणि कोनगावला हा मार्केट भरतो आणि प्रत्येक मंगळवारी मार्केट असतो. आणि जर तुम्हाला अजून खारबावचा पण मार्केट जर बघायचा असेल म्हणजे तर मग त्याचा पण ब्लॉग मी बनवेल. सांगा मला कमेंटमध्ये. खारबावचा जो सुक्या मच्छीचा मार्केट असतो तो प्रत्येक बुधवारी भरतो. आणि मग कसा वाटला ब्लॉग सांगा. ब्लॉगला करा लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. आणि जर तुम्हाला घ्यायचा असेल तर लवकरात लवकर जाऊन घ्या, कारण जसं जसं मे महिना येईल तसं तसं अजून भाव वाढत जाईल. पावसाळ्याच्या म्हणजे जसं जसं पावसाळा जवळ येतो भाव वाढत जातो सुक्या मावऱ्याचा. आणि जर हाच जर अजून एक महिना आधी घेतला असता तर अजून आपल्याला कमीमध्ये पडला असता. तर जावा मग तुम्हाला घ्यायचा असेल तर कोनगावला, कल्याणला, म्हणजे भिवंडीत पडतो कोनगाव, कल्याणच्या जवळच आहे. तिकडे प्रत्येक मंगळवारी भरतो मार्केट. मग आता ब्लॉग ठेवू आपण एवढाच. चला बाय बाय, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.